इथे बघा एक वांग घेतले मी असं मोठं, याचे मला ना भजे बनवायचे, भजे बी म्हणू शकता, फ्राय भजे पण म्हणू शकता. आता याला मी असं पीसमध्ये कट करणार आहे, असं पतले पतले. याला मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय. हे बघा असं पीस करून घेतले मी. आता याला आपण मधून असं असं हलकं हलकं असं कट करायचे. हे बघा मी आता सगळं पीस असे कट करून घेतलेत. यांच्यावर आता मी मीठ, मिरची आणि हळद हे असं हलकं हलकंसं लावते वरतून असं. हे बघा सगळ्यांना लावून घ्यायचं आपल्याला. हे बघा मी असं मसाला लावून घेतलेत. आता आपण बेसन हे करून घेऊ, घोळून घेऊया. आता इथं बघा मी बेसन घेतलंय थोडंसं, थोडंसं तांदळाचं पीठ घेतलंय, जर टाकून घेऊ आपण हे. आपल्याला हे भजे असे हे करून घ्यायचे आहेत फ्राय. आता हे मिक्स करूया. याच्यात आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, थोडीशी लाल मिरची टाकायची, थोडीशी हळद, ते आपण मिक्स करून घेऊ. आणि याच्यात पाणी टाकून आपल्याला त्याला चांगलं घोळ बनवून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडीशी मी धनिया पावडर टाकते, आपण मिक्स करून घेऊ. आता याला पाणी टाकून आपण चांगला घोळ बनवून घेऊया. असं चांगलं घोटून घ्यायचं आपल्याला बेसन. हे बघा मी बेसन असं घोळून घेतलंय चांगलं, त्याला काही ठेवायची गरज नाही आपल्याला, लगेच आपलं फ्राय करायला घेऊया वांगे आपले. तिथे बघा तेल असं मी गरम करायला ठेवलंय कढईमध्ये, जास्त नाही तेल घेतलं, असं तर आपल्याला असंच हे करून घ्यायचं आहे फ्राय. आता याच्यात ते आपण टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण असं बुडवून ह्याला सगळीकडून, हे बघा. आणि इथं कढईमध्ये आपण, मी कढईमध्ये जागा कमी आहे म्हणून दोन दोनच करणार आहे. हे बघा आता दुसरं पण, हे बघा असं. आता याला आपण चांगलं इकडून फ्राय होऊ देऊ, मग पलटी करून घेऊ. बघा आता पलटी करून घेते मी. हे बघा इकडून पण आपण चांगलं असं फ्राय करून घेऊया. हे बघा आता मी काढून घेते, मस्त असं फ्राय झालेत बघा आपले. आता यांना मी काढून घेते, बाकीचे असे आपण हे करून घ्यायचे फ्राय सगळे तयार आहेत बघा आपले Vangi Fry भजे. याला भजे पण बोलू शकता, पकोडे बोलू शकता, फ्राय बोलू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.